तर मित्रांनो, IBPS मार्फत तब्बल 13,000 प्लस पदांची बंपर भरती केली जाणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातच नोकरी आणि महाराष्ट्रातच परीक्षा तुम्हाला या पदांसाठी देता येणार आहे. अधिकारी, कार्यालय सहाय्यक यांसारखी महत्त्वाची पदं या वॅकन्सी मार्फत भरली जाणार आहे, ज्यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही फक्त पदवी असणं आवश्यक असणार आहे. 13,217 पदांची ही कायमस्वरूपी भरती असणार आहे. गट अ आणि गट ब संवर्गाची विविध पदं या वॅकन्सी मार्फत या ठिकाणी भरली जाणार आहे. मित्रांनो, यासाठी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती डिटेलमध्ये आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करू आजचा हा व्हिडिओ. जसं की मित्रांनो तुम्ही बघू शकता, IBPS म्हणजेच Institute of Banking Personnel Selection मार्फत तब्बल 13,200 प्लस पदांची बंपर भरती केली जाणार आहे. विशेष म्हणजे IBPS मार्फत अधिकारी स्केल 1, स्केल 2 आणि स्केल 3 तसेच ऑफिस असिस्टंट म्हणजेच कार्यालय सहाय्यक यांसारखी महत्त्वाची गट अ आणि गट ब संवर्गाची पदं भरली जाणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी 1/9/2025 ते 21/9/2025 या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये उमेदवारांची सर्वप्रथम प्रिलिमिनरी एक्झाम, मेन एक्झाम आणि इंटरव्ह्यू घेऊन निवड केली जाणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातच तुम्हाला या पदांसाठी पेपर देता येणार आहे. महाराष्ट्रातच जर तुम्हाला नोकरी हवी आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. यामध्ये उमेदवार एकापेक्षा अधिक पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकतो, मात्र प्रत्येक पदासाठी स्वतंत्र ॲप्लिकेशन करणं आणि स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणं आवश्यक असणार आहे. यामध्ये ऑफिस असिस्टंट हे जे पद आहे या पदासाठी प्रिलिमिनरी एक्झाम, नंतर मेन एक्झाम आणि सर्वात शेवटी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अशी ही प्रोसेस असणार आहे. तर ऑफिसर स्केल 1 या पदासाठी मात्र preliminary exam, main exam, interview आणि सर्वात शेवटी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अशी ही प्रोसेस असणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो तुम्ही बघू शकता, ऑफिसर स्केल 2 आणि 3 या पदासाठी मात्र तुमची एकच ऑनलाईन एक्झाम असणार आहे आणि ती म्हणजे मेन एक्झामिनेशन आणि त्यानंतर डायरेक्ट इंटरव्ह्यू आणि मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अशा प्रोसेस थ्रू तुमची या ठिकाणी निवड जी आहे ती केली जाणार आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरिया तुम्ही बघू शकता. त्या अगोदर मित्रांनो कोणकोणत्या पार्टिसिपेटेड ज्या रिजनल रुरल बँक आहे ज्यासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता त्याची लिस्ट देखील तुम्हाला या ठिकाणी स्टेट वाईज बघायला मिळणार आहे. यामध्ये जर तुम्हाला महाराष्ट्रातून ॲप्लिकेशन करायचं असेल तर महाराष्ट्र ग्रामीण बँकसाठी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. मात्र महाराष्ट्राची लोकल लँग्वेज मराठी भाषा तुम्हाला लिहिता, वाचता आणि बोलता येणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त बाकीच्या बँकसाठी देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता, मात्र त्या बँकेसाठी तुम्हाला त्या स्टेट्सची, ज्या पर्टिक्युलर स्टेटची लोकल लँग्वेज लिहिता, वाचता आणि बोलता येणं आवश्यक असणार आहे.
यामध्ये एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये बघू शकता, सर्वप्रथम तुम्ही भारताचं नागरिक असणं आवश्यक असणार आहे आणि 1/9/2025 रोजी तुमचं वय त्या पदासाठी पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. जसं गट ब संवर्गाचं ऑफिस असिस्टंट हे पद आहे, या पदासाठी 18 ते 28 वर्षापर्यंत तुमचं वय मागितलेलं आहे. तर गट अ संवर्गाची जी पदं आहे ज्यामध्ये ऑफिसर स्केल 1 साठी 18 ते 30 वर्ष, ऑफिसर स्केल 2 साठी 21 ते 32 वर्ष आणि ऑफिसर स्केल 3 साठी 21 ते 40 दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांना वयाची विशेष सूट असणार आहे. जसं की SC ST साठी 5 वर्ष, OBC साठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी 10 वर्ष वयाची अतिरिक्त सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन असतील, विडोज, डायव्हर्स वुमेन यांच्यासाठी देखील वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी उमेदवारांनी त्यांचं क्वालिफिकेशन चेक करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये ऑफिस असिस्टंट आणि ऑफिसर स्केल या पदांसाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे कम्प्युटरचं नॉलेज या ठिकाणी मागितलेलं आहे. कम्प्युटरचं नॉलेज असेल तरी देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता, नसेल तरी देखील ॲप्लिकेशन करू शकणार आहात, कारण डिझायरेबलमध्ये हे या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. या व्यतिरिक्त ज्या स्टेटसाठी तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करतात त्या पदांसाठी त्या स्टेटची जी लोकल लँग्वेज आहे ती तुम्हाला लिहिता, वाचता आणि बोलता येणं आवश्यक असणार आहे. जसं महाराष्ट्रासाठी जर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं असेल तर महाराष्ट्राची मराठी ही जी लोकल लँग्वेज आहे ती तुम्हाला लिहिता, वाचता आणि बोलता येणं आवश्यक असणार आहे. या पदांसाठी कोणत्याही प्रकारची एक्सपिरियन्सची आवश्यकता नसणार आहे. फ्रेशर उमेदवार देखील या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. पुढचं जे पद आहे ऑफिसर स्केल 2 हे पद असणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता जनरल बँकिंग ऑफिसर मॅनेजर अशा या पदासाठी भरती असणार आहे आणि यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी असाल ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त 2 वर्षाचा ऑफिसरचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेला आहे. यामध्ये मित्रांनो दिलेल्या फील्डमधनं जर तुम्ही पदवी घेतलेली आहे तर अशा उमेदवारांना विशेष प्राधान्य या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यानंतर ऑफिसर स्केल 2चं स्पेशलिस्ट ऑफिसर हे जे पद आहे या पदासाठी इलेक्ट्रॉनिक्स, कम्युनिकेशन, कम्प्युटर सायन्स किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या विषयातनं 50% गुणांसहित तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे आणि याही पदासाठी 1 वर्षाचा अनुभव तुमच्याकडे मागितलेला आहे. तसेच मित्रांनो चार्टर्ड अकाउंट असेल, लॉ ऑफिसर असेल या पदांसाठी देखील तुम्ही तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन चेक करू शकता आणि त्यानुसार ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये मार्केटिंग ऑफिसरचंही पद भरलं जाणार आहे. 1 वर्षाचा अनुभव आणि MBA तुमचं असणं आवश्यक असणार आहे. ॲग्रिकल्चर ऑफिसर या पदासाठी agriculture, horticulture, dairy, animal husbandry, forestry यांसारख्या फील्डमधनं तुमची पदवी आणि 2 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. त्यानंतर ऑफिसर स्केल 3चं जे सिनियर मॅनेजर हे पद आहे या पदासाठी देखील कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी आणि 5 वर्षाचा अनुभव उमेदवारांकडे या ठिकाणी मागितलेला आहे. या व्यतिरिक्त उमेदवारांनी दिलेल्या विषयातनं पदवी घेतलेली आहे तर अशा उमेदवारांना विशेष प्राधान्य या ठिकाणी दिलं जाणार आहे. मात्र 21/9/2025 पर्यंत तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन पूर्ण असणं आवश्यक असणार आहे.
आता अप्लिकेशन फी तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ऑफिसर स्केल 1, 2 आणि 3 तसेच ऑफिस असिस्टंट या पदांसाठी SC, ST, physically disable, ex serviceman उमेदवारांसाठी 175 रुपये तर बाकी उमेदवारांसाठी 850 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. आणि हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकणार आहे. आता ऑनलाईन एक्झामिनेशनचं स्कीम तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जसं की मी सुरुवातीला सांगितलं होतं, ऑफिस असिस्टंट हे जे पद आहे या पदासाठी तुमची प्रिलिमिनरी, मेन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अशी लेवल असणार आहे. तर ऑफिसर स्केल 1 हे जे पद आहे या पदासाठी मात्र प्रिलिमिनरी, मेन, इंटरव्ह्यू आणि मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. आणि या व्यतिरिक्त ऑफिसर स्केल 2 आणि 3 या पदांसाठी डायरेक्टली एकच तुमची ऑनलाईन एक्झाम असणार आहे, ती म्हणजे मेन एक्झाम, त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू आणि मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. तर त्या प्रत्येक एक्झामचं स्वरूप कसं असणार आहे, किती प्रश्न असणार आहे, किती मार्क्ससाठी विचारले जाणार आहे, हे देखील तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो, विशेष म्हणजे हे जे पदं या ठिकाणी भरले जाणार आहे या पदांसाठी जी एक्झाम तुमची घेतली जाणार आहे या एक्झामला निगेटिव्ह मार्किंग देखील असणार आहे. 0.25 इतकी निगेटिव्ह मार्किंग या प्रत्येक पदासाठी या ठिकाणी असणार आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, 100 गुणांचा तुमचा इंटरव्ह्यू या ठिकाणी कंडक्ट केला जाणार आहे, ज्यामध्ये कमीत कमी 40% जनरल कॅटेगरीच्या उमेदवारांना तर 35% राखीव कॅटेगरीच्या उमेदवारांना मिळवणं आवश्यक असणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला म्हणजेच इंटरव्ह्यूला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहे. यामध्ये सर्वप्रथम मित्रांनो दिलेल्या संकेतस्थळावरती तुम्हाला यायचं आहे www.ibps.in. त्यानंतर CRP for RRB या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर click here to apply online for CRP किंवा click here for to apply online for CRP हा ऑप्शन येईल. या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID password टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण इन्फॉर्मेशन फिलअप करायची आहे. सर्वात शेवटी पेमेंट करून तुमची ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. मित्रांनो, आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता हे जे पदं भरले जाणार आहे या पदांसाठी स्टेट वाईज किती वॅकन्सी असणार आहे, कॅटेगरी वाईज किती वॅकन्सी असणार आहे प्रत्येक बँकेसाठी, त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्या व्यतिरिक्त सर्वात शेवटी तुम्ही एक्झाम सेंटर देखील बघू शकता. जर तुम्ही महाराष्ट्रातून अप्लिकेशन करत असाल आणि महाराष्ट्रासाठी जर तुम्हाला एक्झाम सेंटर बघायचं असेल तुम्ही बघू शकता मेन एक्झामसाठी हे एक्झाम सेंटर असणार आहे, तर प्रिलिमिनरी एक्झामसाठी हे एक्झाम सेंटर या ठिकाणी असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. PDF खूप मोठी होती, इतकी सारी PDF explain करणं अशक्य आहे, तरी मेन मेन पॉईंट आपण या PDFच्या माध्यमातून कव्हर केलेला आहे. जर तुम्हाला फॉर्म भरताना या व्यतिरिक्त कोणतीही अडचण येत असेल, प्रॉब्लेम येत असेल, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.